नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवाने एक पत्र लिहिलेलं असतं. त्या पत्रात जीवा लिहितो की आपलं वेगळं होणं आपल्यासाठी भल्याचं आहे. मी खूप विचार केला पण आता खूप उशीर झालाय. आपल्या एकत्र येण्याचे मार्ग आता बंद झालेत आणि आपण दोघे एकमेकांना विसरून जावं हेच आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी योग्य असणार आहे. खरं तर हे जीवाने पत्र काव्यासाठी लिहिलेलं असतं आणि पण मात्र काव्याच्या अगोदर ते पत्र नंदिनीच्या हाती लागतं. आणि मित्रांनो, पत्र वाचल्यानंतर नंदिनीला आता धक्काच बसतो आणि तिला असं वाटतं की हे पत्र जे आहे ते जीवाने ते सर्व काही तिच्यासाठीच लिहिलेलं आहे आणि मी जीवाच्या आयुष्यातून निघून जावं हेच जीवांचं मत आहे, असा गैरसमज आता नंदिनी करते. त्यानंतर मात्र ती आता जीवाची जीवाशी एकही शब्द न बोलता आनंद निवासमध्ये निघून जाते. आता रात्रीचा उशीर झालेला असतो आणि पाऊसही जोरात येत असतो. त्यामुळे मालिनी आई आता का जीवाला सांगते की तू जा आणि नंदिनीला घेऊन ये. तर आता नंदिनी ही जीवाला नकार देत म्हणते की मी तुमच्यासोबत येणार नाही, माझी मी एकटी घरी पोहोचेल. तर जीवा तिला समजवण्याचा प्रयत्न करतो की अगं रात्र झाली आणि पाऊसही खूप चालू आहे, माझ्यासोबत चल. पण मात्र नंदिनी जीवाचं काहीच ऐकत नाही. त्याचमुळे आता जीवा हा पावसातच भिजत राहतो आणि म्हणतो की जोपर्यंत तू मला माफ करत नाही मी इथून हलणार नाही. तर नंदिनी म्हणते की हा काय खेळपणा आहे. त्यावर जीवा म्हणतो की सुरुवात तूच केली आहेस ना. तर आता जीवाला असा भिजताना बघून नंदिनी त्याला माफ करते. तर आता जीवाला आनंद होतो आणि सगळं काही व्यवस्थित झालंय. पण नंदिनी अट ठेवते की मला त्या मिसेस केच या मुलीला भेटायचं आहे. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतंय, जीवा नंदिनीला नंदिनीची अट पूर्ण करेल का? हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का?